नमस्कार मंडळी, राम राम. आपण जात आहे kolhapur.भाटणवाडीतील एकवीस किलोमीटर आणि हसूर तुम्हाला पण एक किलोमीटर अंतरावर म्हणजे भाटणवाडी. ते वसलेले पुरातन मंदिर म्हणजे भैरवनाथ मंदिर आणि त्यांच्या पत्नी जोगेश्वरी मंदिर. आमची आई आणि नाना म्हणाले जाऊया देवाला, पोरासिंग मग मी पण जाऊया म्हणालो भाटणवाडीला. मंदिर हे नवीनच केले, परंतु गाभाऱ्यात गेल्यानंतर पाषाण हे पुरातन काळातले होते. भाटणवाडी गावाच्या मधोमध असणारे पुरातन मंदिर म्हणजे भैरवाचे मंदिर आणि परिसर स्वच्छता एक नंबरच. त्यामुळे आनंदी आणि चैतन्यमय वातावरण मंदिरामध्ये सगळं. दिवसभर पावसानं घाई मारलेलं, त्यामुळे देवाला संध्याकाळ जाऊया म्हणालो. त्यामुळे श्रीशा श्रेयांशू कशी मंदिरात दंगा करायला बघा की. दिवसभर घरात बसल्यामुळे त्यांना असे मजा करायला भेटत नाही, त्यामुळे मंदिरात आल्यावर मजा करत बसले. भैरवनाथ मंदिराचे पुजारी ही गुरवच आहेत. आता देवाला आलो म्हटल्यावर जरा माहिती घ्या म्हणून मग गुरव सरांनी बरंच काय सांगितले. त्यांनी सांगितले ह्या देवाला नवस बोलला जातो आणि आपले काम पूर्ण झाले तर भाविक घोडा किंवा देव देतात. मला पण गाभाऱ्यात गेल्यावर तर लाकडी घोडा, परत पितळी घोडा असे बरेच काय देवाचे दिसले. त्यावेळेस केळी नवसपूर्ती केल्यामुळे भाविकांनी ते अर्पण केलेले आहे. त्याचबरोबर खुचीला सुद्धा देव गेले, म्हणजे खुचीला सुद्धा भैरवाचे मोठे मंदिर आहे. तेथून म्हणजे खुचीहून उस्मानाबादला देव गेले. उस्मानाबादला तर भैरवाचे मोठे देवस्थान आहे असं गुरव सरांनी सांगितलं. मंदिराची आख्यायिका पण आता गुरव सर सांगतील बघा तुम्हाला.
डवरी ते कोचीच नेते इथे सकाळी आमुषी पौर्णिमा येते, दर्शन घेऊन जाते कधी कळत नाही तुम्हाला.
खरंच खरंच
माणूस काय उठलेलं नसतं, चार वाजता जातो ते टू व्हीलर नेतं.
मग तो टू व्हीलर बाकी मग तिकडे त्यांचं जोगेश्वरीचं पण मंदिर त्यांचं आहे.
तिथे आहे, तिथं पाषाण आहे,
मग त्यांनी पाषाण तयार केलं का कसं दगडीतलं नेलं?
तिथं ते हे असं तयार केलेलं आहे. मग तिथं गेलेलं आहे देव. मग तिथं ते डवरी होता का नाही, ते आंधळा पहिला होता त्यांचा वडील, आणि तिथे ब- त्यांचा बैल एक होता, त्या बैलावर बसून जायचं आणि बरोबर बैल तिथं खुशीतच जाऊन थांबायचा.
बरोबर. हा हा बरोबर.
तिथनं तिथनं बैल गेला का तेव्हा बैला इथं बसला की बरोबर खुशी जायचं, अशी आख्यायिका आहे त्यांची.
हा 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 खरंच काय?
आणि तिथं थांबायचं, त्यामुळे तिथं हे देव गेलेलं असं
मग कोण मग बैला कोण बसून यायचं मग आता खुचीची?
त्यांचा तो खुर्ची त्यांचा आजा पहिला हो, इथं देवाला प्रार्थना करतात नाही ती दसऱ्यातनं वाजवाय असतात नाही ती म्हणायला.
हा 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 बरोबर. मी पण गाभाऱ्यात गेल्यावर भैरवा देवाचे आणि त्यांच्या पत्नी जोगेश्वरी देवीचे दर्शन घेतले. जुन्या आख्यायिका ऐकायला किती उत्साह वाटतो बघा की.
मग मित्रांनो, कसे वाटले?
भाटणवाडीचे भैरवनाथ मंदिर आणि देवी जोगेश्वरी मंदिर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नमस्कार.